नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण GMC भरती पुणे या भरतीसाठी सेफ स्कोअर का असेल याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिसत असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
मित्रांनो, जर आपण तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करत असाल तर आपणास अतिशय उपयुक्त अशा नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. याच नोट्सचा अभ्यास करून मी मागील भरतीत 184.60 मार्क घेतलेले आहेत. यात आपणास 8 विषयाच्या नोट्स आणि तलाठी भरतीच्या 57 शिफ्टच्या प्रश्नपत्रिका फ्री मिळणार आहेत. मित्रांनो, टोटल 3100 पेजेस आहेत आणि त्याची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त 500 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एवढ्याच मटेरियलसाठी मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला 2,500 ते 3,000पर्यंत खर्च येईल. विद्यार्थी मित्रांनो, नोटच्या डेमोसाठी तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937 या नंबरवर हाय करून डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून.
विद्यार्थी मित्रांनो, सेफ स्कोर जाणून घेण्यापूर्वी आपण भरतीचा आतापर्यंतचा प्रवास बघूयात. भरतीची जाहिरात ही 14 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर 15 ऑगस्ट 2025 ते 31 ऑगस्ट 2025 या दरम्यान अर्ज भरण्यासाठीचा कालावधी ठेवण्यात आला व आत्ता रिसेंटली म्हणजे कालच 11 ऑक्टोबर 2025 रोजी एक्झाम पार पडल्या. तर असा आहे आतापर्यंतचा भरतीचा प्रवास विद्यार्थी मित्रांनो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सेफ स्कोअर का असेल? मित्रांनो, यासाठी डिटेल अनालिसिस करावं लागते, परंतु बऱ्याच विद्यार्थी मित्रांचा आग्रह होता की सर सेफ स्कोअर सांगा, म्हणून हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर आपल्या चॅनलवर डिटेल कट ऑफचा व्हिडिओ येईल, त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आता आपल्या प्रश्नाकडे वळूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण जनरल, OBC, EWS आणि SEBC या कॅटेगरीत येत असाल तर तुमचे 90+ प्रश्न करेक्ट असणे आवश्यक आहे, म्हणजेच आपला स्कोअर हा 180+ हवा. आणि जर तुम्ही खालील SC, ST, VJ, NTच्या सर्व कॅटेगऱ्या, BCD आणि SBC या कॅटेगरीत येत असाल तर तुमचे 80+ करेक्ट प्रश्न आवश्यक आहे, म्हणजेच तुमचा स्कोअर हा 160+ असायला हवा. आणि विद्यार्थी मित्रांनो, मी बऱ्याच जणांना प्रश्न विचारले होते की एक्झाम कशी गेली, तर प्रत्येक विद्यार्थ्याचे म्हणणे आहे की इंग्लिश जरा टफ होते, बाकी सर्व पेपर हा इझी होता. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, पेपर हा इझी टू मॉडरेट लेवलचा होता.
म्हणजे कट ऑफ हाय जाण्याची शक्यता तीव्र आहे, जास्त आहे. तर अशा प्रकारे आपला हा GMC भरती पुणेसाठीचा सेफ स्कोर असू शकतो विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. मित्रांनो, जर आपणास तलाठी भरतीचे प्रिपरेशन करायचे असेल तर आपल्या चॅनलवर विविध तलाठी भरती संबंधी व्हिडिओ उपलब्ध आहेत. प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही ते चेक करू शकता आणि अभ्यासू शकता. स्क्रीनवर दिसत असलेल्या प्लेलिस्टला तुम्ही फॉलो करू शकता. स्क्रीनवर तुम्हाला 4 प्लेलिस्ट दिसत असतील, त्यांना तुम्ही फॉलो करू शकता. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत tata, bye bye, see you. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.